नगर जिल्ह्यातील सर्वात मोठी शिक्षण संस्था असलेल्या अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी रामचंद्र दरे, सचिवपदी ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील, उपाध्यक्षपदी डॉक्टर विवेक भापकर, सहसचिवपदी जयंत वाघ, खजिनदारपदी ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे यांची निवड करण्यात आली. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या नवीन पदाधिकारी निवडीसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला. त्यानुसार सोमवारी पंचवीस मार्चला अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस होता. तथापि अर्ज भरण्याच्या मुदतीत शेवटच्या दिवसाअखेर प्रत्येक पदासाठी केवळ एकच अर्ज आल्याने या निवडी बिनविरोध झाल्या. तथापि अधिकृत निवडीनंतर त्या घोषित केल्या जाणार आहेत. जिल्हा मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे यापूर्वीचे अध्यक्ष नंदकुमार झावरे यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संस्थेच्या अध्यक्षपदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. त्यावेळी अध्यक्षपदाच्या निवडीचे पुढील सोपस्कार पूर्ण होईपर्यंत संस्थेचे तत्कालीन ज्येष्ठ विश्वस्त रामचंद्र दरे यांच्याकडे अध्यक्षपदाचा प्रभारी पदभार देण्यात आला. त्यानंतर नव्या पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम जाहीर झाला. अपेक्षेप्रमाणे सर्व पाचही पदांसाठी प्रत्येकी एकच अर्ज दाखल झाल्याने या निवडी बिनविरोध झाल्या आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.